श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे खूप महत्त्वपूर्ण. आता दत्त जयंतीला सुरुवात ही चार डिसेंबरला होणार आहे. दत्त जयंती ही चार डिसेंबरला आलेली आहे. त्या दिवशी आपल्याला त्या अगोदर आपण सर्वजण पारायणाला सुरुवात करत आहोत. त्याआधी संकल्प आपल्याला करायचा आहे. तो संकल्प कसा करायचा, कुठला नवस कसा बोलायचा, त्यासाठी कुठली विधी करावी लागते याबद्दलची आजची ही माहिती आहे. तर सर्वप्रथम संकल्प म्हणजे काय? तर संकल्प म्हणजे देवपूजा, व्रत, जप, दान किंवा कोणत्याही शुभकर्माची शुद्ध मनाने स्पष्ट उद्देशाने केलेली प्रतिज्ञा. संकल्पामुळे पूजा अधिक प्रभावी आणि फलदायी मानली जाते. कुठलीही पूजा, कुठलाही ग्रंथ हा पठण करताना आपण संकल्प हा आपण सर्वजण सोडत असतो. संकल्प हा फार महत्त्वाचा असतो. त्याशिवाय आपला कु आपली कुठलीच सेवा ही परिपूर्ण होत नाही. तर संकल्प म्हणजे काय? तर मनाने, वाणीने आणि कृतीने त्या पूजेची श्रद्धापूर्वक प्रार्थना करणं, विनंती करणं, प्रतिज्ञा करणं. प्रत्येक संकल्प हा वेगवेगळ्या स्वरूपाचा असतो. आपण कुठल्याही प्रकारची पूजाविधी किंवा कुठल्याही प्रकारचं व्रत पारायण करत असतो, त्यानुसार या संकल्पाचं स्वरूप हे बदलत जातं. मी जो संकल्प तुम्हाला सांगणार आहे तो संकल्प तुम्ही कुठल्याही पारायणाला, कुठल्याही अनुष्ठानाला, कुठल्याही प्र व्रतासाठी तुम्ही किंवा कुठल्याही पूजाविधीसाठी तुम्ही सुरुवात करण्याआधी तुम्ही करू शकता. संकल्प कर सुरू सुरुवात करण्या अगोदर तीन वेळा आचमन करावं. अर्थात उजव्या हातात पाणी घेऊन ते पाणी प्राशन करावं. हे पाणी तीन वेळेस घ्यायचं आहे. याला आचमन असं म्हणतात. हे करत असताना पहिल्या वेळेला ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं तीन वेळेस पाणी प्राशन करताना म्हणायचं आहे. आणि चौथ्या वेळेस गोविंदाय नमः असं म्हणत सा तामणामध्ये पाणी सोडायचं आहे. आणि त्यानंतर परत आपल्या उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं आणि त्यात हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फूल टाकायचं आणि संकल्प सुरुवात करायची. शक्यतो आपण जेव्हा संकल्प करतो त्यावेळेला संस्कृत शब्दांचा उच्चार आपण सर्वजण करत असतो किंवा कुठला तरी संस्कृत मंत्र आपण म्हणत असतो. पण त्यानंतर त्या सर्व आधी आपल्याला गुरुवंदना म्हणायची आहे. ती कशी? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हणून नमस्कार करायचा. स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणायचा आहे किंवा सोळा वेळेस म्हणायचा आहे. आणि त्यानंतर कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. त्यावेळेला तुम्ही कुलदेवतेचा मंत्र देखील म्हणू शकता. आपल्या आपल्याला श्री कुलदेवताय नमः, ओम श्री ग्रामदेवताय नमः, ओम श्री वास्तुदेवताय नमः आणि नाव घ्यायचं. त्यानंतर गोत्र घ्यायचं. आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या वास्तूचे नाव घ्यायचं आणि त्या दिवशीचा वार, त्या दिवशीची जी तारीख तुम्ही बोलून संकल्प करायचा आहे. तुम्ही ज्या दिव ज्यासाठी पारायण करणार असाल तो ग्रंथ असेल, त्याबद्दल किती दिवसाचं तुम्ही पारायण करणार असाल ते बोलायचं आहे. आपण जेव्हा संकल्प करतो त्यावेळेला संस्कृत शब्दांचा उच्चार आपण करत असतो किंवा कुठलं संस्कृत मंत्र म्हटलं जातं तर तर तुम्हाला जे जमत नसतील तर तुम्ही साध्या सोप्या भाषेमध्ये हा आपण संकल्प करू शकतो. संकल्पामध्ये त्यावेळेला संस्कृत शब्दांचा उच्चार आपण करत असतो किंवा कुठलं संस्कृत म्हटलं म्हण मंत्र म्हटले जातात. जर तुम्हाला ते जमत नसतील तर तुम्ही साध्या सोप्या भाषेमध्ये आपण हा संकल्प करू शकतो. संकल्पामध्ये त्यावेळेला आपल्याला आपण ज्या वस्तू वा ज्या वास्तूमध्ये आपण बसलेलो आहोत त्या वास्तूचं नाव घ्यायचं, आपण ज्या ठिकाणी राहतो तर तो, त्यानंतर वार, वेळ, तारीख, गोत्र, नाव या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आपल्याला करायचा आहे. आणि संकल्पाधिष्ठित देवता आणि कुठल्याही व्रतासाठी, कुठल्याही पूजेसाठी, पारायणासाठी किंवा व्रतासाठी आपण हे करत आहोत त्यावेळी या सर्व गोष्टींचा उल्लेख केला जातो. संकल्प त्यावेळेला प्रार्थना कशी करायची ते सांगते. आज मी इथे माझं नाव, गोत्र या सर्व गोष्टींचा उल्लेख केल्यानंतर ज्या गोष्टी तुम्ही करणार आहात ती गोष्ट म्हणायची आहे. ज्या भक्तिभावाने अमुक एक व्रत किंवा पूजा तुम्ही करत आहात, व्रताचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे, त्याचा उल्लेख करायचा आहे. प्रत्येक जण आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्यासाठी प्रार्थनाही करत असतात. घरात आयुष्यात निरोगी सर्वजण असावे, त्यातला त्यातल्या त्यात आपल्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात, आयुष्यात शांती समृद्धी यावी म्हणून मी पूजा करत आहे. जी काही तुम्ही पूजा, पारायण, सेवा, व्रत करत आहात, अनुष्ठान करत आहात त्याचा उल्लेख करायचा आणि प्रार्थना करायची की हे देवा, माझा हा संकल्प पूर्ण होऊ दे, अशी तुझ्या चरणी मी प्रार्थना असं म्हणायचं आणि ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हा संकल्प अतिशय साध्या स्वरूपाचा आहे. पुण्यकर्म संकल्प केल्यावर असून त्याचं फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. पूर्ण संकल्पयुक्त सेवा जर आपण कुठलीही केली तर त्याचं फळ हे आपल्याला नक्की मिळतं. आणि जेव्हा आपण ते ताम्हणात पाणी सोडतो त्यावेळेला काय म्हणायचं, मम सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थे विशिष्ट कार्य सिद्ध्यर्थे अहम, आपलं नाव म्हणायचं, संकल्प म्हणायचा आणि म्हणायचं संकल्पम करिष्ये. यामुळे संकल्पाचे फायदे एक की मन एकाग्र होतं, पूजा अधिक फलदायी होते, मनोकामना पूर्ण होते आणि देवावरील श्रद्धा आणि भावना ही आपली दृढ होत असते. संकल्प नेहमी सकाळी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी केला जातो किंवा पूजा झाल्यानंतर देखील तुम्ही करू शकता. आणि मनातील भावना ही शुद्ध असणं सर्वात महत्त्वाचं. तुम्हाला जर तुम्हाला देवघरासमोर बसून जर शक्य होत नसेल, एखाद्या वेळेला होतं बघा की खूप मोठं संकट अचानक येतं, आपण प्रवासात असू, आपण कुठेही असू, तर अशा वेळेला जर आपल्यावर कुठलं संकट आलं तर जर आपण अशी मनोमनी प्रार्थना केली की मी आता तुझं मी आता स्वामींचा जप सुरू केला, तर ती संकल्पयुक्त सेवा मला जर करायची असेल की मी आता इतक्या वेळ मी तुमचा संकल्पयुक्त मंत्र म्हणणार आहे वगैरे वगैरे, तर त्यासाठी जर तुमच्याजवळ तुळशीपत्र घेऊन देखील तुम्ही हे संकल्प करू शकता. बेलपत्र हातात घेऊन देखील तुम्ही संकल्प करू शकता. एक रुपयाचं नाणं घेऊन देखील तुम्ही करू शकता. पान, फूल जे काय तुम्हाला भेटेल ते घेऊन तुम्ही देखील संकल्प करू शकता. यापैकी कुठल्याही गोष्टी हातात ठेवून तुम्ही संकल्प करू शकता. नंतर सवडीने यथाविधी संकल्पविधी तुम्ही पूर्ती करावी. आणि जेव्हा आपण संकल्पाच्या वेळी आपण जेव्हा पा पाणी तामणात सोडतो त्याला त्यावेळेला त्याला उदक म्हणतात, हे कधी लक्षात ठेवा. तर सर्वांनी नक्की संकल्प करावा आणि संकल्प अशा स्वरूपात जर तुम्ही केलात ना तर नक्की तुमची सर्व सेवा फलप्राप्ती होईल तुम्हाला. झालेली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.